व पु म्हणतात, स्वतःसाठी न जगता जेव्हा दोन जीव एकमेकांसाठी जगतात त्यालाच तर खरं प्रेम म्हणतात. मला तुझ्यासमोर कोणताही हट्ट करायचा नाहीये, कारण त्या हट्टापेक्षा तू माझ्यावर केलेलं प्रेम मला लाख मोलाचं आहे. खूप भारी वाटतं जेव्हा कोणीतरी असं बोलतं. स्वतःसाठी नाही तर माझ्यासाठी स्वतःची काळजी घे. खरं प्रेम ते असतं ज्यामध्ये तुम्ही तुमच्या सुखापेक्षा समोरील व्यक्तीचा जास्त विचार करता. एकमेकांची चूक विसरून एकमेकांना समजून घेणं हेच खरं प्रेम. कुणाला मिळवणं याला प्रेम म्हणत नाही. कुणाच्या तरी मनात आपली जागा निर्माण करणं म्हणजेच तर खरं प्रेम. जी व्यक्ती तुमच्यावर खरं प्रेम करते तीच व्यक्ती तुम्हाला वाईट गोष्टींपासून दूर ठेवण्याचा प्रयत्न करते. बाकी दुनिया फक्त मजा घेईल. खरं प्रेम तेच असतं ज्यामध्ये दोघेही एकमेकांना गमवायला घाबरतात. मनातलं बोलायला धाडस लागतं, पण न बोलता मनातलं ओळखायला खऱ्या प्रेमात पडावं लागतं.